नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मनसेचे बेलापूर विधानसभा उमेदवार गजानन काळे यांनी खुली चर्चामध्ये बेलापूर विधानसभेतून निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या भाजपा महायुतीच्या विद्यमान आमदार मंदाताई म्हात्रे आणि तुतारी हाती घेऊन महाविकास आघाडीतून निवडणूक लढवीत असलेले संदीप नाईक यांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेल्या विकासात्मक कामाचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडण्याकरिता यांनी खुले आव्हान केलं होतं. मात्र या खुली चर्चामध्ये दोन्ही उमेदवारांनी अनुपस्थित राहिल्यानं गजानन काळे यांनी जाहीर केल्याप्रमाणे पार्ट टू मध्ये घटक चाचणी परीक्षाचे पेपर या उमेदवारांना पाठवलेले असून पन्नास मार्कांच्या या घटक चाचणी परीक्षामध्ये ते किती गुण मिळवतात हे आता जनतेनंच पाहावं आणि येत्या वीस तारखेला त्याप्रमाणे मतदान करावं असं आवाहन मतदारांना केलं आहे.
मी एक खुल्या चर्चेचं निमंत्रण, जसं अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षाची निवडणूक असते आणि तिथे सर्व पक्षातले उमेदवार हे लोकांना सांगतात की त्यांनी नेमकं काय काम केलं आणि त्यांचं विजन काय. नवी मुंबईच्या बाबतीत सुद्धा महायुतीच्या उमेदवार असलेल्या मंदाताई म्हात्रे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले संदीप नाईक या हे दहा दहा वर्ष आमदार असताना यांनी प्रकल्पग्रस्तांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार यासाठी काय काम केलं याचे एक खुल्या चर्चेचं निमंत्रण वाशी चौकात महाराजांच्या पुतळ्यासमोर त्यांनी यावं असं मी आव्हान केलं होतं. मात्र ते आले नाहीत. त्यांची व्यस्तता असेल, प्रचारात ते असतील, म्हणून आज परत एकदा मी एक प्रश्नपत्रिका जाहीर केलेली आहे. आपल्याला यायला वेळ नसेल, खुल्या चर्चेत द्यायला वेळ नसेल तर आपण ही प्रश्नपत्रिका सोडवावी. ही पन्नास मार्काची प्रश्नपत्रिका आहे आणि पुढचे तीन दिवस आमच्या वतीने आपल्याला देण्यात येत आहेत की या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळावीत. वीस तारखेला सकाळीपर्यंत आम्ही हा वेळ दिलेला आहे. जर हे शक्य नाही झालं तर नवी मुंबईकरांनी ठरवावं की तुमच्या प्रश्नांचं यांना काही पडलेलं नाही आणि मतपेटीतून हा राग व्यक्त करावा. मी तर पुढे जाऊन सांगतो, यांनी कॉपी करून प्रश्नपत्रिका सोडवावी, यांनी मदत घ्यावी नेत्याची, मदत घ्यावी पुढाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, यांच्या स्वीय सहाय्यकांची. अत्यंत सोपी प्रश्नपत्रिका ठेवली, त्यामुळे मी शंभर मार्काची ठेवली नाही. मला माहिती आहे पन्नास मार्काची सोडवता सोडवता तीन वर्ष जातील की काय दमछाक होईल यांचं. कॉपी करून जरी सोडवलीत आणि पन्नास पैकी पंचवीस मार्क जरी मिळाले, आम्ही पंचवीस मार्कालाच पास करू यांना, तरी खूप होईल. पुढचे तीन दिवस दिलेले आहेत. मंदाताई म्हात्रे आणि संदीप नाईक यांना ही प्रश्नपत्रिका समाज माध्यमात त्यांना मेल करण्यात येईल आणि त्यांना कुरिअर करण्यात येईल. आत्तापर्यंत या कुटुंबाचं राजकारण नवी मुंबईत मित्र पक्षाला संपवणे हेच राहिलेलं आहे.
त्यामुळे संदीप नाईक तुतारीत येऊन भारतीय जनता पक्षात आल्यावरती जसं भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलंय, त्याच पद्धतीचं खच्चीकरण संदीप नाईकांकडून तुतारीतल्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का? असलेला काँग्रेस आणि उबाठा यांच्या कार्यकर्त्यांचं होणार नाही का? लोकसभा विधानसभेला मित्रपक्षांची मदत घ्यायची आणि महापालिकेच्या वेळी टांगा पलटी करायचा मित्रपक्षांचा, यांची ही सवय आहे. ही निवडणूक आपल्याला संधी आहे की यांची पाठ भिंतीला टेकवण्याची. मला वाटते उबाठाचे माझे मित्रपरिवार असतील, काँग्रेसचे असतील आणि तुतारीचे असतील, या सगळ्यांनी यावेळी राजकीय पक्ष, विचारधारा, नेत्या हे बाजूला ठेवून नवी मुंबईसाठी मतदान करावं आणि मनसेला मतदान करावं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.